हॅलो सख्यानो, आता आपण ही छोटी छोटी कारली, भरलेली कारल्याची भाजी दाखवते तुम्हाला. भरलेली कारली, तर त्यासाठी ना ही अशी छिलून घ्यायची कारली. वरचं साल थोडं काढायचं, ते वरचं साल त्यामुळे जास्त कडूपणा येतो. हॅलो सख्यानो, आता आपण जे कारलं कारल्याचं वरचं वरचं टरफल आपण काढून घेतलं होतं आणि त्याला थोडंसं मीठ लावून हे असं बॉइल्ड करून घेऊया. चाळणीमध्ये पाणी ठेवलंय, पातेलीमध्ये, त्या पाण्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो मिठाचा अंश त्या कारल्याला जातो. तर आता आपलं हे कारलं एका बाजूला उकडून येतंय, तर एका बाजूला मी आता आतमध्ये भरायचा स्टफिंगचा मसाला तयार करून घेते. त्यासाठी बघा एक एक टीस्पून चण्याचं पीठ भाजून घेऊया. एक टीस्पून घ्यायचं, जास्त नाही. थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं किंचित तेल टाकायचं आणि तो त्यामुळे मसाल्याला ना बाइंडिंग चांगलं येतं, खूप छान बाइंड होतो कारल्यामध्ये. अशा प्रकारे आपण भाजून घेतो. चण्याचं पीठ एक टीस्पून घ्यायचं, जास्त नाही. बघा एक टीस्पूनला पण कमी असेल. असं छान बिस्किट कलरवर ते भाजून घ्यायचं ते. त्यामध्ये मग कांदा परतून घ्यायचा, ते पीठ काढून घ्यायचं बाजूला. त्याच्यामध्ये मग कांदा, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, थोडासा टोमॅटो, हा सगळा मसाला तयार करून घ्यायचा. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ते पण टाका थोडंसं. असं आपलं हे चण्याचं पीठ भाजून झालं बघा, असं भाजायचं छान, कच्चेपणा लागला नाही पाहिजे. आता ते आपण काढून घेऊया.
एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये थोडंसं तेल टाका, थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही, मसाला भाजण्यापुरतं थोडंसं तेल टाका. नंतर आपला कांदा, बारीक चिरलेला कांदा टाका, बारीक चिरलेला कांदा, लसूण, लसूण नेमाने घाला, लसणामुळे टेस्ट खूप चांगली येते. कांदा, कढीपत्ता थोडासा, कोथिंबीर, नंतर थोडासा टोमॅटो. हे आपलं स्टफिंगचा मसाला झाला. नंतर हळद, धना पावडर हे पण घातलं पाहिजे. पकडा, बघा कसं आहे ना, हा मसाला आता भाजतोय चांगला. त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं, थोडंसं टाकायचं, कारण आपण कारल्यात पण टाकले, सगळ्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी. तर आता आपण हळद आणि धना पावडर, बघा थोडीशी हळद टाकते, थोडीशी हळद, हळद भाजून घेतली की छान लागते. आणि थोडंसं धना पावडर अर्धा चमचा, बघा अशी. आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट आपण एक ते दीड चमचा टाकूया बघा. हं, आणि आता हे आपलं तळलेलं भाजलेलं पीठ, एवढंच साहित्य. आणि थोडासा आपला हा मसाला टाकायचा, कोणता, कार थोडासा आपला ही मिरची पावडर टाका थोडीशी, ठसका येऊ नये म्हणून नंतर टाकायची. एक अर्धा चमचा मिरची पावडर. थोडंसं तिखट पण लागलं पाहिजे, एकदम फिक्कं फिक्कं. आता हे जरा तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. असा आपला आता हा मसाला ऑलरेडी तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला घट्टच करायचा, जास्त पातळ नको करायला, कारल्यातून तो बाहेर पडतो ना. बघा सगळा तयार झाला मसाला सुंदर, त्याला तेल पण सुटले आता परतताना. तर आता आपण हा थोडासा थंड होतोय की मग आपण ह्याला भरायला घेऊ. हॅलो सख्यानो, तर आता आपण हे फ्राय पॅन तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि आता ही कारली भरून त्यामध्ये आपण परतून घेऊया. झाली आपली कारल्याची भाजी, इतकी सुंदर होते ती. कशी बघा, उकडून घ्यायची पातेलीत पाणी ठेवून, उकडून मग ती भरायची, उकडून ती पिळून घ्यायची. थोडी नाही पिळली तरी चालतात. खूप सुंदर होते ही भाजी सख्यानो. तर ही अशी आपली कारल्याची भाजी आता तयार आहे, भरलेली कारली. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, पण थोडंसं आणखी टाकते परतण्यासाठी. खूप सुंदर झाली, छान झाली. आणि आता काय करायचं, भाजत भाजत आल्यानंतर आपला हा मसाला जो होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि ते वरून कोट करा किंवा भाजी तयार.
सख्यानो, हे बघा, आपलं असं कारलं एकदम सुंदर परतून झालेलं आहे. फक्त मी एक सांगायला विसरले, थोडासा गुळाचा खडा त्या मसाल्यामध्ये टाकायचा विसरले, तर त्यामुळे कडूपणा पण लागत नाही आणि एक वेगळीच चव लागते. बघा किती छान आलं आहे ना, सुंदर आलं आहे. आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. अशा प्रकारे हे आपलं भरलेलं कारलं तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला? व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा. ठीक आहे सख्यानो, धन्यवाद.